तपोवन रोड येथे एका लोकेशन प्लाय दुकानाला काल रात्री 12च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून त्यामध्ये बहुतेक प्रमाणावर नुकसान झालं असून जवळपास कालपासून ते आजपर्यंत 20-25 अग्निशामक बंब बोलवण्यात आले असून अजूनही आग आटोक्यात आलेली नाही व ती आटोक्यात आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. लीडिंग फायरमॅन अधिकारी KT Patil sir व लीडिंग फायरमॅन पगार सर व कानडे सर, वाहन चालक सरोदे सर व शिशु फायरमॅन व सर्व सहकारी, महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटचे संचालक चेतन शेजवळ व त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाखाली आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत.
नमस्कार, मी चेतन पंडित शेजवळ, महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट, नाशिक शहर. काल रात्री लागण्यात आलेली एका प्लाऊडच्या गोडाऊनला आग, मोठ्या प्रमाणावर त्या दुकानाचं नुकसानीला सामोरे जावं लागले. आज पण आमचे फायरचे जवान हे आग विझवण्यात प्रयत्न करत आहेत. गेली जवळजवळ 15 ते 17 बंब लागण्यात आलेले आतापर्यंत, तरी अजूनही आटोक्यात येण्याचा प्रयत्न आहे. त्यामध्ये सगळ्या दुकानदाराचं प्लाऊड, फेविकॉल्स वगैरे जे काही मध्ये काही असेल, जवळजवळ लाखो रुपयाचं नुकसानीला सामोरे जावं लागले. तरी माझे सर्व प्लाऊडचे दुकानं, हॉटेल्स वगैरे सगळ्या दुकानदारांना एकच विनंती का अशा आगीला सामोरे जावं लागतात, त्यामुळे आपल्या दुकानामध्ये फायर उपकरण, अग्निशमक उपकरण हे बसवणं गरजेचं आहे का, जेणेकरून जर छोटी मोठी आग जर असेल तर ती आपण आटोक्यात आणू शकतो. तर माझी परत एकदा प्रत्येक दुकानदाराला विनंती, आस्थापनांना विनंती की आपण आपल्या दुकानाच्या सुरक्षेसाठी व मालमत्तेच्या सुरक्षेसाठी, आपल्या कामगारांच्या सुरक्षेसाठी आपण आपल्या दुकानामध्ये फायर उपकरण, अग्निशमक उपकरण हे बसवून घ्या, जेणेकरून नुकसानींना सामोरे जावं लागणार नाही व ती आग आटोक्यात येऊ शकते. Thank you.